नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, भाजप आणि महायुतीच्या महत्त्वाच्या बैठका. मुंबई. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणनीती निश्चित करण्याकरिता आज मुंबईत भाजप आणि महायुतीतील घटक पक्षांच्या महत्त्वाच्या बैठका पार पडणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी सकाळी भाजपच्या प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीचे पक्षाचे धोरण निश्चित केले जाण्याची शक्यता आहे. निवडणूकपूर्व तयारी, उमेदवारांची निवड प्रक्रिया, प्रचार मोहीम आणि मतदारसंघनिहाय रणनीती या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर या बैठकीत सखोल चर्चा अपेक्षित आहे. दरम्यान आज सायंकाळी महायुतीच्या समन्वय समितीचीही बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही प्रमुख घटक पक्षांचे वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्रितपणे कशा लढवायच्या यावर या बैठकीत विचारमंथन होईल. विशेषतः जागावाटप, संयुक्त प्रचार मोहीम आणि तिन्ही पक्षांमध्ये निवडणुकीदरम्यान समन्वय साधण्यावर भर दिला जाईल अशी अपेक्षा आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने या बैठका अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. या बैठकांमधूनच सत्ताधारी महायुतीच्या निवडणुकीची दिशा आणि रणनीती स्पष्ट होणार आहे.